नमस्कार, मी प्रशांत सोनार. 24चं सरकार या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, ऊन देखील तापलं आहे, त्याचप्रमाणे राजकीय वातावरण देखील तापलं आहे. आज मी आहे मुंबईतल्या उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये, जिथे Ravindra Waikar विरोधात मुख्य उमेदवार जे आहेत ते अमोल कीर्तीकर, ShivSena उद्धव ठाकरे जी यांची आहे त्यांचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे त्यांच्या विरोधात उभे आहेत आणि त्यामुळे ही लढत चुरशीची आहे, महायुतीसाठी अत्यंत प्रतिष्ठेची अशी समजली जाते. आणि याच रवींद्र वायकरांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्या मतदारसंघाच्या अनुषंगाने खरी ShivSena कोणती ह्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. वायकर साहेब, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. नमस्कार. साधारणतः तुमची 25 वर्षाची सामाजिक कारकीर्द राहिलेली आहे, त्यामध्ये जवळपास तुम्ही 3 वेळा नगरसेवक, आमदार अशा पद्धतीने कार्यरत राहिलेला आहात. आम्ही बघितलं की तुम्ही Zee 24 तासच्या सुद्धा संघर्षाला हवी साथ या कार्यक्रमामध्ये नेहमी आवर्जून आलेला आहात, मुलांना मदत केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही खेडोपाडी देखील विद्यार्थ्यांसाठी अगदी पाण्याच्या सुविधेपासून वेगवेगळ्या सुविधा पुरवल्या आहेत आणि आज तुम्ही लोकसभेसाठी करताय. कशा पद्धतीचा हा तुमचा प्रवास आहे, समाजकारण ते राजकारण?
समाजकारण मी गेले 50 वर्ष करतो आहे
बरोबर
आणि 35 वर्ष मी लोकप्रतिनिधी आहे. म्हणजे 4 टर्मचा मी नगरसेवक आणि 3 टर्मचा मी आमदार. त्यामुळे समाजकारणाची सुरुवात ही माझी जोगेश्वरीपासून झाली.
बरोबर.
जोगेश्वरीला त्यावेळेला अशा दंगलीचा एरिया असताना, दंगलमय एरिया जोगेश्वरी, आणि त्यावेळेला 1964 साली वडील ते राहायला आले आम्हाला घेऊन. आम्ही 4-5 वर्षाचे असू त्यावेळेला. आणि इथं पहिली दंगल झाली 74ची. त्यावेळेला मी 10वीला नवीन SSC 74 75ला जी SSC होती त्या SSCचा मी स्टुडंट, आणि त्यावेळेलाच मला इथं दगड लागला होता. आणि मग त्यावेळेला मला तिथून बाळासाहेबांकडे घेऊन गेले आणि तेव्हापासून मी ShivSena प्रमुखांच्या संपर्कात आलो.
अच्छा, हे एवढा जुना काळ
75 74 75पासून संपर्कात आलो आणि त्यांचे जे विचार, हिंदुत्ववादी विचार, हा एरियाच असा होता आणि दंगलग्रस्त, भयग्रस्त, संघर्षाचा सर्व, आणि बाळासाहेबांचे ते विचार, हिंदुत्ववादी विचार, त्याला प्रेरित झालो आम्ही.
संघर्षांचा.
आणि मी माझे जे मित्र होते ते त्यावेळेला शाखा प्रमुख होते आणि मी साधा शिवसैनिक म्हणून त्यावेळेला 10वीला असलेला काय मनुष्य आणखीन काय करू शकतो.
बरोबर.
आणि त्यावेळेला त्यांचं इलेक्शन मी 4 लढलो आणि सर्व जबाबदारी मी घ्यायचो त्या 4 इलेक्शनची. परंतु त्यावेळेला ShivSena 4 वेळा पराभूत झाली, 4 वेळेला. इथून मुस्लिम लीगचे लोक निवडून आले दोनदा आणि दोनदा काँग्रेसचे मुस्लिम लोक निवडून आले या विभागामध्ये. आणि अशा पद्धतीने 4 वेळा झाल्यानंतर 92चं इलेक्शन झालं. खरं म्हणजे 90ला व्हायला पाहिजे होतं, पण त्यावेळेला 2 वर्ष एक्सटेंडेड दिली होती, त्यामुळे ते 90चं 92ला झालं.
92ला झालं.
आणि मग सर्वांपुढे प्रश्न आला की कोणाला द्यायची तिकीट. मग ShivSena प्रमुख म्हणाले, आम्ही जेव्हा गेलो भेटायला त्यावेळेला तुमच्यातलाही कोणतरी निवडा.
आणि तुम्ही सांगा, तर सर्वानुमते माझं नाव देण्यात आलं. मी साधा शिवसैनिक, कुठल्याही पदावर नसलेला, परंतु शाखेची निगा राखणारा तेव्हापासून.
बरोबर.
आणि त्यावेळेपासून मी शिवसेनेच्या त्या प्रवाहात येऊन कामाला होतो. त्यामुळे मला 92ची तिकीट मिळाली. आणि मला सांगायला आनंद वाटेल, मला जवळजवळ 10,128 वोट्स त्यावेळेला मिळाले धनुष्यबाणाला. पहिल्या वेळेला धनुष्यबाणाला त्या मिळाले आणि मुंबईमध्ये जवळजवळ हायेस्ट मताने मी निवडून आलो. एका दोन असतील कुठे, तर त्याच्यामध्ये मी देखील निवडून आलो. आणि 92पासून मी कामाला सुरुवात केली. 92पासून कामाला सुरुवात केली. या 92पासून सुरुवात करताना मी पाहिलं, मुंबईचा जो 1888चा कायदा होता तो पहिला पूर्ण वाचून घेतला.
बरोबर.
त्याच्यातली जवळजवळ 538 कलमं आणि 643 पानं, प्लस 43 पानं मुख्य त्या पुस्तकामध्ये जवळजवळ तशीच असणार मला वाटते.
538 कलम, 643 पानं.
आणि त्यावेळेला 91च्या वेळेला DP देखील आला होता. DPची सुरुवात जी 76ला झाली. पहिला मुंबईला म्हणजे असं आखून काही मुंबई बनली नाही,
बरोबर.
आखून की बाबा डेव्हलप करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, मुंबई बनत गेली.
बरोबर. आणि त्याचे साक्षीदार तुम्ही आहात.
हां, मी साक्षीदार त्यातला एक मी आहे. आणि मुंबईमध्ये बनत गेली म्हणजे काय, 1960 साली औद्योगिक क्रांती झाली आणि औद्योगिक क्रांती झाल्यानंतर मुंबईला गिरणी आल्या. लालबाग, परळ, भायखळा ह्या सर्व भागामध्ये गिरणी आल्या. मग खटाव मिल असेल, दुसऱ्या बाकीच्या काही त्या मिल, कोहिनूर वगैरे सर्व त्या मुरारजी मिल वगैरे त्या मिल आल्या. आणि गावची लोकं नोकरी करण्यासाठी मुंबईला आली. औद्योगिक क्रांती झाल्यावर ती आली आणि त्या ठिकाणी ती आल्या कारणाने त्यांना राहण्याच्या व्यवस्था, मुंबईला पहिले एक माळ्याच्या चाळी होत्या.
बरोबर.
मुंबईला घरांची गरज निर्माण झाली.
उपनगराकडे लोक शिफ्ट झाले,
हां, मग त्यावेळेला लोकांनी पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगराची ती सुरुवात होती की ती लोकं इकडे यायला लागली. मुंबईमध्ये लोकं या ठिकाणी राहायला आल्यानंतर त्या लोकांना लागणाऱ्या सोयीसुविधा, कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर लोकांना काय लागतं, आमच्या इकडे त्यावेळेला मी बघितलं 91च्या वेळेला हा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड पण नव्हता, काहीच नव्हतं. तलावाच्या पुढे 6च्या नंतर कोणी यायचं नाही, घन जंगल, हा रोड निर्मितीच नव्हती याची, तर होणारच कुठे, विचारही नव्हता.
विचारही नव्हते.
आणि इकडे तर काहीच नव्हतं, जंगल, रस्त्यावरती लोक शौचालयाला बसायचे. ही परिस्थिती त्यावेळेला असताना मी विचार केला की बेसिक ॲम्युनिटी लोकांना द्यायला पाहिजे. मग बेसिक ॲम्युनिटीमध्ये काय येतं, पाणी येतं, रस्ते येतात, दिवाबत्ती येते, शौचालय येते, पॅसेजचं काम करणं येतं.
शौचालय.
तर ह्याची सुरुवात मी तेव्हापासून केली, 92पासून. मिडल वर्ग देखील इथं निर्माण होत होता.
बरोबर.
त्या मिडल वर्गाला देखील समजा PMGP असेल, म्हाडा कॉलनी असेल, त्यावेळेला उदयाला येत होते. मग तिथे लोकांना जॉगिंग ट्रॅक पाहिजे, छोटीशी व्यायामशाळा पाहिजे, वाचनालय पाहिजे, मैदानं पाहिजे, तर ती देखील मी करायला लागलो. आणि तिसरी जी लोकं होती की त्यावेळेला ग्रीनफील्ड वगैरे त्यावेळेला त्या बांधणं चालू होतं, मी देखील ग्रीनफील्डमध्ये त्यावेळेला राहायचो.
आणि त्यावेळेचा रेट म्हटलं तर मला वाटतं 335 रुपयांनी मी त्या स्क्वेअर फीटने ती जागा घेतली होती माझी.
आता तो म्हणजे ऐकलं तर विश्वासच बसतो.
हां, म्हणून आमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसतो ना त्या ह्याच्यामध्ये, ज्यावेळेला आम्ही फॉर्म भरतो आणि नंतर त्यावेळेची संपत्तीची आणि ह्याच्यावरची बनती.
<coughs> संपत्ती विवरण
आज जर ग्रीनफील्डमध्ये रूम घ्यायला गेलं तर तुम्ही 1.5 लाखाला होतील.
मग ते दिसायला असं दिसतं, अरे वायकरांकडे एवढी संपत्ती आहे.
हां, ते वाटतं की अरे हे एवढं कमवलं किंवा आणखीन ते झालं, किंवा पहिला ओबेरायमध्ये देखील प्लॉट घ्यायचा झाला तो 80 लाखाला मिळत होता, आज ओबेरायचं झालं ते 4 कोटी झालेलं आहे. मग ती व्हॅल्यू आणि आजची व्हॅल्यू तुम्ही जेव्हा लिहितो तेव्हा ती व्हॅल्युएशन तुमची 4 पटीने म्हणजे किती पटीने वाढते, तर ती व्हॅल्युएशन त्यावेळेला दिसते. आणि अशा पद्धतीने मी केल्यानंतर ह्या क्लबची निर्मिती केली की बाहेर शहरामध्ये क्लब निर्मिती होत होती, तर मी ह्या दोन स्थितीत करत होतो, म्हणजे स्लम आणि मध्ये मिडल वर्करना करत होतो कामं. मग शिवाईचं पहिला मी जिम बांधली त्यावेळेला 94ला, म्हणजे ताबडतोब शिवाई बांधली मी, आणि तिथे मग व्यायामाची सुरुवात, जॉगिंग ट्रॅक, मुलांना खेळायचं हे. आणि मग इथे घेतलं की मी ज्यावेळेला बेल वाजवली, मग ज्या पैसेवाले कोणी असतील म्हणजे ज्यांनी ती ज्या रूम घेतलेल्या असतील त्या 3.5 लाखापासून त्यावेळेला मिळायच्या, आणि स्लममधल्या रूम ह्या 5,000पर्यंत मिळायच्या, मेघवाडी, श्यामनगर वगैरे असं. मग त्या लोकांना काय पाहिजे, त्यावेळेला मी म्हटलं की पार्ल्याला डॉक्टर प्रभूंनी ते क्लबची हे आणलं होतं आणि मी त्याच्या उद्घाटनाला गेलो होतो. आणि त्यावेळेला मला वाटतं आम्ही उद्घाटनाला पहिलेच नवीन नगरसेवक गेलो होतो आणि राजसाहेबांच्या वडिलांच्या हस्ते त्यांनी ते भूमिपूजन ठेवलं होतं. ते आम्ही DMCला म्हटलं हे जर ते करू शकतात तर मी करू शकतो का माझ्या इथे? ते बोलतो हो ना, आपल्याकडे जी गाईडलाईन आहे त्या पद्धतीने आपल्याला करता येईल. मग ती मी विचार केला आणि अशा पद्धतीने ShivSena प्रमुखांना सांगितलं, बाबा त्यांनी जर बांधतात तर मला पण करायला पाहिजे. त्यांनी म्हटलं ठीक आहे, काय करायला पाहिजे. त्यावेळेला गोखले कमिशनर होते, तर म्हटलं गोखलेंना सांगायला लागेल. आणि मग मी ती गोखलेंकडे गेलो, साहेबांनी पण फोन केला होता आणि गोखलेंच्या माध्यमातून मला ही जागा मिळाली. त्याच्यामध्ये त्यावेळेला जी हे होती पद्धत होती 91च्या DPमध्ये जी होती की तुम्ही RGचा प्लॉट असेल, PGचा प्लॉट असेल तर त्यामध्ये 33% तुम्ही 15% बांधकाम करू शकता आणि 67% हा ओपन ठेवायचा, तो प्रायव्हेटचा असेल तर वेगळा आणि महानगरपालिकेचा असेल त्याचा वेगळी काय होती. आणि त्यामध्ये 2 तास तुम्ही कंपल्सरी लोकांना ते ओपन ठेवायचं. मुंबई महानगरपालिकेचा हा प्लॉट होता, त्या प्लॉटमध्ये 33%मध्ये तुम्ही 15% बांधकाम करू शकता, 10% खाली आणि 5% वर. त्यामुळे त्या पद्धतीने मी हे केलं. माझ्याकडे पैसा नव्हता. मी जेव्हा माझ्या ऑफिसमधून ते सुरुवात केली तर लोकं म्हणतील हा शिवसेनेचा आलेला पहिला, इथे काहीच नव्हतं जंगल, आणि हा मनुष्य बांधेल की नाही हा पण प्रश्न होता. पण त्याच्या अगोदर मी 94ला शिवाई केली होती, शिवाईचं हे केलं होतं आणि चांगली जिम, त्यात सोना, स्टीम, जाकूजी बाळासाहेबांनी सांगितले होते ते त्यावेळेचे मला आता आठवत नाही, ते बॉडी बिल्डर होते, त्यांनीच ती बनवून मला प्लान वगैरे करून दिला होता. आणि मग हे करताना पण त्या सर्व गोष्टी 23 ॲक्टिव्हिटी आता माझ्या मातोश्रीमध्ये आहेत, 23. आणि त्या पद्धतीने बांधकाम केलं आणि 25 वर्ष आता ह्या मातोश्रीला होत आली. 97ला मला प्लॉट मिळाला, त्यांच्या पैशातनं त्यांच्या मेंबरशिपवर हा मी बांधला आणि आम पब्लिकसाठी तो ओपन केला.
मेंबरसाठी.
आताचा इलेक्शनचा काळ आणि त्यावेळी तुम्ही जेव्हा नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आहात पहिल्या खेपेला, दुसऱ्या खेपेला, त्यावेळीचा प्रचाराचं आणि आताचं स्वरूप कशा पद्धतीचं बदललेलं आहे?
प्रचाराचं त्यावेळेचं स्वरूप हे कामाच्या रूपानेच होतं आणि आत्ताही ते कामाच्याच रूपाने आहे. जो मनुष्य काम करेल तो निवडून येईल. मग अपक्ष देखील निवडून येतात ना. आपण चिन्हाच्या माध्यमातून येतो, पक्षाच्या माध्यमातून येतो, पण पहिल्या वेळेला तुम्ही पक्षाच्या माध्यमातून निवडून येता, पण दुसऱ्या वेळेला तुम्ही जर काम नाही केलं तर मग तो पक्ष पण विचार करतो आणि लोकही विचार करतात, अरे हा मनुष्य आला आणि 5 वर्षात काहीच केलं नाही, मग याला मतं कशाला द्या. आत्ताही परिस्थिती, जो कोणी उमेदवार असेल त्यांनी काम केलेलं असलं पाहिजे, त्याला अनुभव असला पाहिजे, त्यांनी लोकांपर्यंत पोचलेला पाहिजे. तर त्या आयजीच्या जीवावर बायजी चालत नसतो.
तुम्ही विजनरी आहात आणि तो पुढाकार तुम्ही घेताय म्हणून मी आता तुम्हाला स्पेसिफिक, कारण आपण बघितलं की आता जुहू चौपाटी आहे किंवा आरे कॉलनीचा देखील विषयमध्ये बराच होता, तुम्हालाही तो माहितीच आहे, किंवा फिल्म सिटी आहे, या सगळ्या डेव्हलपमेंट असेल किंवा विमानतळाच्या जवळच्या झोपडपट्ट्यांचा विषय असेल, तर ह्याबद्दल किंवा तुमचे स्वतःचे विचार काय आहेत या संदर्भात?
एअरपोर्टमध्ये झोपडपट्टी झालेली आहे. आता एअरपोर्टच्या जागेमध्ये असलेली झोपडपट्टी याला निर्णय कोण देऊ शकेल तर सेंट्रल गव्हर्नमेंट देऊ शकेल. आता तिथून जे आहे, ज्या वेळेला विमान उडतं, जे रनवे आहेत आपले, ते 2 रनवे आहेत, एक यायला आणि एक जायला, किंवा उलटेसुद्धा ते चालवतात. तर तिथे देखील ट्रॅफिक होते वरती विमानांची, अर्धा पाऊण तास वर हे करायला लागतं. तर मग हे जे प्रश्न आहेत आता तुम्हाला की एअरपोर्टच्या जागेतल्या लोकांना, झोपडपट्ट्यांना चांगलं जर डेव्हलपमेंट तुम्ही केलं, त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची परवानगी वगैरे अगोदरची झालेली असेल किंवा नसेल, पण ते केलं पाहिजे. तर तिथे 2 रनवे तुम्ही करू शकता, म्हणजे एअरपोर्टचा तो विषय निघून जाईल. तुम्ही 500 मीटरच्या बाबतीतला तो निर्णय देखील कमी करायला पाहिजे. तो मला वाटतं तो मध्ये घेतला होता, पण तो केला तर कोळीवाडे वगैरे तुम्हाला डेव्हलप करता येईल किंवा समुद्राच्या बाजूला असलेल्या झोपडपट्ट्या देखील डेव्हलप करता येईल, किंवा त्याला निर्णय घ्यायला पाहिजे तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जाऊन निर्णय घ्यायला पाहिजे, इथं नाही चालणार ते. तुम्ही विधानसभेत कितीही तुम्ही बोलला तरी तो निर्णय इथे होणार नाही, तो त्यांचाच आहे. किंवा फनेलच्या बाबतीमध्ये म्हणजे 4 किलोमीटर तुम्ही इथं म्हणजे जोगेश्वरीच्या पोलीस स्टेशन, मेघवाडी पोलीस स्टेशनपर्यंत ते 4 किलोमीटर तिथे येते. आता तिथपर्यंत तुम्हाला बांधकाम करायला हाईट रिस्ट्रिक्शन केली जाते, म्हणून त्याला सिव्हिल ॲव्हिएशनसाठी दिल्लीला ते पाठवायला लागतं. दिल्ली त्याला परमिशन देते. तुम्हाला हाईट पहिलं इथे आपण ॲप्लिकेशन करतो, इथून दिल्यानंतर आपण दिल्लीला जातो, आणि त्याच्यापेक्षाही हाईट पाहिजे असेल तर कॅनडा जायला लागेल. आता गुंफा कुठे आहे तर अंडरग्राऊंड आहे, खाली आहे, तर तो मोनोमेंटचा प्रश्न येत नाही तुमचं. तर तो देखील मी विषय त्यावेळेला इथं विधानसभेत मी मांडला, पण तो मला लोकसभेत जाऊन मांडायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही मोनोमेंटसाठी एक गाईडलाईन केलीत, पण जे काही मोनोमेंट आहे ते अंडरग्राऊंड आहेत, मग त्याच्यासाठी पण गाईडलाईन पाहिजे ना तुमची. तर ते विचार देखील तुम्हाला मांडले पाहिजेत. तर ते विचार मांडण्यासाठी देखील तिथे जाणं गरजेचं आहे.
त्यानंतर तुमचा मराठी भाषेचा विषय आला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे गरजेचं आहे. मी 1912पासून मी विधानसभेत बोलतो आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलं होतं, आमचे मुख्यमंत्री होते त्यांना देखील दिलं होतं. तर हे त्यावेळेला जे दिले होतं ते तिथे कोणतरी मांडलं पाहिजे होतं ॲग्रेसिव्हली. बाहेरच्या 4-7 राज्यांच्या यांना अभिजात भाषे, त्यांच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मग माझ्या मराठी काळाला काय नाही? मग जे काही निवडून गेलेले असतील महाराष्ट्रातले किंवा आमच्या इथले काही खासदार, त्यांनी तो मुद्दा का लावून नाही धरला?
म्हणजे तत्कालीन खासदार हे अपयशी ठरले असं तुम्ही थेट म्हणता.
ते सर्वांनाच मी बोलेन, मी एकालाच बोलणार नाही. महाराष्ट्रात गेलेल्या प्रत्येक खासदारांनी तो विषय मांडला पाहिजे होता. तो कशा ना कशा पद्धतीने कसा त्या फ्लोअरवर येईल ते बघितलं पाहिजे. मग तो त्यांनी 100% मांडणार.
पण हा विषय तुम्ही नक्की मांडणार आहात म्हणजे
मी अगोदरच पत्र दिलेत, माझ्या त्याच्या प्रती आहेत, माझ्या पुस्तकामध्ये छापलेल्या आहेत. आरेच्या बाबतीत म्हटलं तर आरेच्या फॉरेस्टच्या बाबतीमध्ये आपल्याला निर्णय घ्यायला लागेल, कॅनरी केवच्या बाबतीमध्ये निर्णय केले. जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या हाऊसमध्ये, वरच्या हाऊसमध्ये, देशाच्या हाऊसमध्ये मांडणं, याच्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स देखील पाहिजे, तुमचं एज्युकेशन देखील पाहिजे, तर तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन बोलू शकाल. नाहीतर तुम्हाला माहिती आहे विधानसभेत काय सर्वच लोकं बोलत नाही, कॉर्पोरेशनमध्ये सर्वच बोलत नाही, येतात नाही जातात. तर व्हिजनरी बोलणं, कारण लटपटतात पाय त्यांचे, कारण व्हिजन नसतं, बोलायचं काय तर तोंडातनं शब्द पण निघत नाही.
ह्याच उद्देशाने महायुतीने तुमची निवड केलेली दिसते असं म्हणायला हरकत.
हो, असंच असणार. आणि म्हणूनच मी आता लढायला उभा राहिलो, आता लढणार देखील आणि जिंकणार देखील.
पण आता तुम्ही लढणार आहात म्हणजे आता शिवसेनेच्या चिन्हावरती तुम्ही लढता. आतापर्यंत शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरतीच लढता आहात, आताही तेच लढतात. पण त्यावेळच्या धनुष्यबाणात आणि आताच्या धनुष्यबाणाच्या मध्ये बरंच घडामोडी घडलेल्या आहेत.
हो, संपूर्ण बरोबर आहे.
काय म्हणाल त्याबद्दल?
घडामोडी घडल्या, ShivSena पार्टी स्प्लिट झालेली आहे, कायद्यांचा किस निघतोय, हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापासून निघतोय. आता कायदेशीरच गोष्टी करायच्या झाल्यानंतर आत्तापर्यंत कायदेशीर गोष्टीमध्ये शिंदे साहेबांच्या बाजूने हा निर्णय लागलेला आहे की काय त्यांना आतापर्यंत धनुष्यबाण देखील मिळालेला आहे आणि नाव देखील मिळाले. मग कायदेशीर आज वर्षाचं कोणाचं आहे तर शिंदे सरकारचं असेल. तर त्या अनुषंगाने तो धनुष्यबाण आता कायदेशीररित्या त्या धनुष्यबाणाला धरून मी लढतोय.
गजानन कीर्तिकर साहेब हे तुमच्यासोबत आहेत, पण मुलगा त्यांचा विरोधात उभा आहे, मग थोडंसं हे जड जात नाही का तुम्हाला?
हो हो हो, खरं म्हणजे गजानन कीर्तिकर साहेबांनी त्यावेळेलाही सांगितलं मी राजधर्म पाळणार आहे, त्यामुळे ते शिवसेनेमध्ये आहेत, शिवसेनेमध्ये असल्याकारणाने ते माझं काम करतील. आता त्यांना किती सोपं आहे किती जड आहे तेच सांगू शकतील, परंतु ते पक्षाचं काम करतायत, करतील हा मला विश्वास आहे.
मग आता प्रचारासाठीची तुमची रणनीती काय आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो, मला पोचणं गरजेचं जरी असलं तरी माझं नाव ह्या मुंबईमध्ये आहे, माझं नाव महाराष्ट्रामध्ये आहे.
म्हणजे कॉर्पोरेशनच्या माध्यमातून मुंबईमध्ये की ह्या माणसाने काम केलेलं आहे. विधानसभेच्या माध्यमातून मी राज्यमंत्री असताना देखील तुम्ही माझी उत्तरं ऐकली असताल मंत्र्याच्या बाबतीमध्ये, आणि मीच उत्तरं द्यायचो त्यावेळेला देखील. तर हे व्हिजन असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मला लोकं ओळखतात की हा विजनरी मनुष्य, हा काम करणारा मनुष्य आहे. जर 87ला मी ह्या जंगलामध्ये काही नसताना मी हा क्लब बांधताना मला कमिशनर बोलले, अरे तुम्ही काय वेडे आहात का, तुम्ही ह्या जंगलामध्ये येणार कोण आहे?
पण हे तुमचं विजन आहे, याच्यासाठीच तुमचे सगळे प्रयत्न आहेत.
आणि म्हणून मला मी तुम्ही जे म्हटलं त्याचे उत्तर देतो. तुम्ही ते त्यासाठीच तुम्हाला म्हणतोय की तुम्ही जो प्रश्न विचारलात की तुम्हाला कमी पिरियड आहे, तो माझं एक नाव आहे, कामाचा ठसा आहे. वायकर हा कामाचा ब्रँड आहे आणि तो लोकांपर्यंत आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे लोकही मला, मी जरी गेलो नाही, अरे वायकर उभे राहिलेत ना, त्यांना दिलं पाहिजे, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे, ShivSena मागे आहे ना, हे दिसतं.
नाही, आता तुम्ही ShivSena मागे आहे ना म्हणताय, पण आता महायुतीतही मध्यंतरीच्या काळात वाद दिसले. मनसेकडनं देखील म्हणण्यात आलं होतं की आम्ही असं असे आरोप आहेत तर मग आम्ही असं असं करणार नाही. मग त्या आता काय आहे, सगळं सुरळीत आहे का आव्हान आहे? आणि दुसरं एक म्हणजे तुमच्यावर तुम्ही आहात, कार्यकर्ते आहेत, पण मतदार अजूनही या सगळ्या मध्यंतरीच्या काळानंतर बरोबर आहेत अशी खात्री आहे तुम्हाला?
नक्कीच मी पहिलंच म्हटलं तुम्हाला, अपक्ष देऊन निवडून येतो, काम पाहिजे लोकांना हो. तो कुठल्या पक्षाचा कुठल्या हे ते पहिलं बघितलं, पहिल्या वर्षी बघितलं जातं, पण नंतर त्यांनी काम नाही केलं तर त्याला देखील डिच्चू दिलं जातं किंवा पक्ष देखील डिच्चू देतो किंवा लोकं देखील डिच्चू देतात. तुम्ही जबरदस्तीने त्याला उभं केलं तर लोकांना तुम्ही किती न्याय देता हा महत्त्वाचा प्रश्न आहे की हा जाऊन तिथे काम करणार आहे, जर दुसऱ्याला मी दिलं तर जाऊन करणार काय तो, हा प्रश्न असणारच ना त्यांच्याकडे.
बरोबर.
आणि मी एवढा जुना आहे तर ह्यालाच देऊया, कारण हे काम करतील जाऊन, हा विश्वास आहे.
मग मनसे समूह बरोबर आहे तुमच्या आता?
हो, मनसेची सर्व लोकं काम करतात.
बऱ्याच वेळा असं वाटतंय की काही कल बदलतील की काय निवडणुकांचे, पण भाजपचा नारा आहे, म्हणजे महायुतीचा नारा आहे आता की 400 पार, कसं वाटतं आव्हान?
बरोबर आहे. 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी जे केलेलं काम आहे केंद्रामध्ये, आता हे केंद्रामध्ये केलेलं काम असल्याकारणाने लोकांचं हे झालं की देश हा स्ट्रेंथनिंग झाला पाहिजे. पहिल्याने तुम्हाला माहिती आहे ना का युद्ध वगैरे, पाकिस्तानचं युद्ध झालं, चायनाचं युद्ध झालं, ते आपल्याला दुसऱ्या मोठ्या देशांकडे बघायला लागलं, अमेरिकेकडे बघायला लागलं, रशियाकडे बघायला लागलं, आपल्याला मदत करतात का.
बरोबर.
ती स्ट्रेंथ थोडी थोडी आपली निर्माण झाली पाहिजे होती, हो असेल. पण आता मोदी साहेबांच्या याच्यामध्ये त्यांनी जे आपले रिलेशन बाकीच्या देशांबरोबर वाढवलेलं आहे, आपला एक ठसा, हिंदुत्वाचा ठसा हा त्यांनी त्या देशांमध्ये पण हे दाखवून दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला आता कोणाची भीती नाही आहे. आणि असाच मजबूत खंबीर नेतृत्व मोदी साहेबांचं हे पाहिजे, म्हणून आपण ते नेहमी म्हणतो की यावेळेला देखील मोदी साहेबच पंतप्रधान झाले पाहिजे आणि 400 पारचा नारा हा लोकांनी दिलेला आहे. शिंदे सरकारने जे काही काम केलं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, देवेंद्रजींनी जे काम केलेलं आहे, अजित पवार आल्यानंतर त्यांनी आणखीन कामात काम केलेलं आहे. त्यामुळे हे सरकार, महाराष्ट्र शासन शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जे काही कामं करते ते पॉझिटिव्हली लोकांपर्यंत पोचलेलं आहे आणि त्यामुळे तो इफेक्ट देखील इथं पडणार आहे, मोदी साहेबांचा इफेक्ट पडणार आहे आणि तिसरा इफेक्ट माझा ब्रँड जो मी काम केलेलं आहे, हा तिन्ही इफेक्ट तिथे पडून मतदार तो विचार करणार आहे की केंद्रामध्ये तेच आहेत, राज्यामध्ये तेच आहेत आणि महानगरपालिकेला देखील ते निवडून येणार आहेत आणि ह्यांनी केलेली कामं आहेत. त्यामुळे हे आता मतदान करताना आपण धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे हे लोकांनी ठरवून टाकलेलं आहे.
तुम्ही धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे असं आवाहन करता आहे, पण आता कार्यक्रमाच्या आपण शेवटाकडे चाललो, पण तरी देखील लोकांमध्ये असं सांगितलं जातं समोरच्या उमेदवारांकडनं असेल किंवा एकंदरीतच भाषणांमध्ये की खरी ShivSena कोणती?
कायदा काय सांगतो?
नाही, कायद्याव्यतिरिक्त
कायदा काय सांगतो? पहिली एकच होती, कायद्याने ते शिंदेसाहेबांकडे आली. आता त्यांच्याकडे ती आल्या कारणाने कायदा, आपण प्रत्येक गोष्ट कायद्याने करतो ना, नाव देखील तुमच्याने केले, तुम्ही आल्यानंतर कायद्याने तुम्हाला पहिली, तुम्ही जन्मल्यानंतर तुम्हाला कायदा लागू होतं, तर कायद्याच्या कक्षेत काय बसतं? तर कायद्याच्या कक्षेत हे बसतं की मी जे उभा राहिलेलं आहे ते कायद्याच्या कक्षेत बसतं, धनुष्यबाण त्याची निशाणी.
तुम्ही ShivSena, धनुष्यबाण हे सगळं एकरूप आहे. आपण कुठल्याही घरात गेल्यानंतर काही काळ राहिल्यानंतर ऋणानुबंध असतात आपले. आज असे ऋणानुबंध तुमचे पूर्वीच्या शिवसेनेशी, पूर्वीच्या ShivSena प्रमुखांशी विशेषतः होते, काय वाटतं ह्या ऋणानुबंधांबद्दल?
बघा, तुम्ही 50 वर्ष काम केल्यानंतर, 50 वर्ष आणि बाळासाहेबांच्या मुसीमध्येच मी निर्माण झालो आहे ना, त्यांचे ते विचार 74 पासूनचे जे विचार आहेत तेच माझ्यामध्ये आहेत. त्यामुळे त्यांचीच ShivSena, बाळासाहेबांचीच ShivSena, बाळासाहेबांचं धनुष्यबाण आणि माझं रिलेशन मी कधी कोणाला कधीच वाईट म्हटलं नाही. आता कोणी काही त्याला मीठ मसाला लावतो आणि काही वेगळं वेगळं आणतायत, पण माझे संबंध ते तेव्हाही चांगले होते, आताही मी विधिमंडळामध्ये देखील कोणालाही आरोप डायरेक्ट करत नाही, मी माझ्या कामाच्या रूपाने बोलतो. त्यामुळे इथं काय तिथं काय आणि कुठेही काय, मी कामाला महत्त्व देतो आणि रिलेशन माझे सर्वांशीच चांगले असतात. मी कोणाच्या मध्ये जात नाही आणि मला माझ्यामध्ये कोणी आलेलं चालत पण नाही. मी जे काम करतोय त्याला मी देव मानतो, कामाला देव मानतोय, त्यामुळे माझे रिलेशन सर्वांशी चांगले आहेत.
नाही, मी याच्यासाठीच प्रश्न विचारला कारण तुम्हालाच थेट प्रश्न विचारणं गरजेचं आहे, कारण आरोप थेट तुमच्यावर होतो.
आता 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 माझा तिथे संबंध नाही आहे, कारण मी आता इलेक्शनला उभा राहिलो आहे.
बरोबर बरोबर.
आता पहिल्या याच्याशी म्हणजे मोठे साहेब तर नाहीच आहेत, उद्धव साहेब असतील तिथे. आता मी शिंदे सरकारमध्ये आलेलो आहे, त्यामुळे मला हाच धनुष्यबाण घेऊन पुढे जायला पाहिजे. त्यामुळे आता लढलं पण पाहिजे आणि जिंकलं देखील पाहिजे, कारण मैदानात उतरलेलो आपण.
आज आपण इथेच थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.